घोषणा देऊ, घोषणा. रक्त आपलं सळसळ केलं पाहिजे देशासाठी. आपल्या रक्तात एच बी कमी असला तरी जमल, पण देशभक्ती अजिबात कमी पडून देऊ नका. भारत माता की, भारत माता की. की आजचा दिवस कोणता आहे की आज बरोबर शहात्तर वर्ष आले भारताला प्रजासत्ताक दिन, म्हणजे प्रजासत्ताक राज्य घोषित केलेलं. त्यामुळे आता मित्रांनो मी तुम्हाला एकच उदाहरण देतो की एक ध्यानात ठेवा, आपल्याला उत्तर प्रदेशमध्ये एक जिल्हा आहे जौनपूर जिल्हा, तुम्ही ते रील्स मध्ये वाचलं असेल. तर त्या जिल्ह्यामध्ये एक गाव आहे, छोटंसं गाव. त्या गावची मला वाटतं मतदान सुद्धा बाराशे मतदान नाहीये, परंतु त्या गावात शंभर पेक्षा जास्त I S I P S आहेत. आता मला सांगा, nimbodi गावातले लोक काहीतरी वेगळं खातात आणि ते उत्तर प्रदेशमधले लोक काही वेगळं खात असतील का रे? होय, त्या मुलांना काही वेगळं शिक्षण दिलं आणि इकडं वेगळं शिक्षण दिलं जातं का? तुम्हाला पण ते शिक्षण आहे ना जिल्हा परिषदला, जे फक्त तिथे हिंदीतून असेल, त्यांच्या भाषेतून असेल, मातृभाषेतून असेल, बरोबर आहे. परंतु त्या ठिकाणी काय झालं, जे शंभर I P S किंवा त्यापेक्षा जास्त I S I P S म्हणजे कलेक्टर आणि आपल्या जिल्ह्याचे जे पोलीस अधीक्षक साहेब असे खूप अधिकारी घडले. त्याचं मुख्य कारण होतं संगत. पहिला एक अधिकारी घडला, नंतर दुसरा अधिकारी घडला, मग ते पाहून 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 सगळे मुलं I S, I P S, U P S C आणि एमपीएससी प्रॅक्टिस करायला लागले. अशी परिस्थिती झाली का त्या गावामध्ये तीनशे चारशे कुटुंब नाही, परंतु शंभर I S I P S आहेत. म्हणजे हा संगतीचा परिणाम आहे. आता आपल्या गावाचा जर इतिहास लिहायचं म्हणलं, मला वाटतं मला त्यात बोलायला काही लाज नाही वाटली पाहिजे. ज्यावेळेस माझ्या मी लहान असताना जेवढे लोक दारू पित होते त्यापेक्षा जास्त लोक आता दारू पित आहेत. म्हणजे संगतीचा परिणाम आहे ना. संगत सगळी दारुड्यांचीच वाटली. मला त्यावेळेस वाटत होतं की ज्या मुलांचे वडील दारू पित होते त्यांचे मुलं तरी कमीत कमी पिणार नाहीत. परंतु मित्रांनो एक ध्यानात ठेवा, आपण त्या जिल्ह्याचा, त्या युपीतल्या जिल्ह्याचा आदर्श घेऊ. आपल्या सुद्धा गावात I S I P S घडले पाहिजेत. आणि माझ्या सगळ्या मुलांना एक आज एक शपथ आहे या सव्वीस जानेवारी निमित्ताने, ऐका, हे दारूबंदी मी इथं बोलतोय ना, तर ती मी आधी स्वतः केली, स्वतः अंमलवली आणि मग मी तुमच्या समोर बोलतोय. प्रत्येक मुलाला माझी विनंती आहे, शिक्षण कमी घेतलं तरी जमल, अधिकारी नाही झाले तरी जमतील, परंतु एक चांगला माणूस बना. तुमच्या घरात जर तुमचे वडील दारू पित असतील तर रोज तरी इथून पुढं पुढच्या पंधरा ऑगस्ट पर्यंत आपण त्यावेळेस आता काउंट करू, आपण आपल्या घरातून सुरुवात करायची. रोज शाळेत येताना इथं फक्त वडिलांना विचारायचं, पप्पा, डॅडी, बाबा, दादा, जे काही तुम्ही तुमच्या वडिलांना म्हणत असाल, आज दारू नका पिऊ.
का माहितीये का? तुमच्या वडिलांनी दारू पिल्यामुळं तुमच्यावर हे दिवस आलेत आणि जर आमचे दिवस बदलायचे असतील तर तुम्हाला थोडं बदलावं लागेल. वेळ आपल्या हातात आहे, कालावधी आपल्या हातात आहे, बरोबर ना? मग आपण सगळेजण तयारी करू. अरे हा देश जेव्हा जाईल तेव्हा जाईल पुढं, तो काही थांबणार नाही. ही प्रक्रिया आहे, ही ही पूर्ण प्रक्रिया आहे. परंतु आपण आपल्या घरातून, आपल्या गावातून आपण सर्व योगदान देऊ. मला सर्वांना हीच विनंती करायची आहे की तुम्ही तुमच्या घरापासून सुरुवात करा. तुम्ही छोटे आहेत, पण मला शंभर टक्के वाटतंय की तुमच्या बोलण्याने तुमचा परिवार बदलल, परिणामी आपलं गाव बदलल आणि मग देश शंभर टक्के बदलल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना माझ्याकडून या प्रजासत्ताक दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.